नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजी आढळराव या दोघांमध्ये दुरंगी सामना होण्याची शक्यता आहे. नवे नवे तर सामना होणारच आहे, तर बाकीचे कोण उमेदवार असतील काय माहीत नाही. आपण आहोत म्हाळुंगे या गावामध्ये. या गावामध्ये कोणाची हवा, कोण खासदार पाहिजे, कोण आपले प्रश्न सोडू शकतायत? दिल्लीमध्ये जाऊन फक्त भाषणबाजी करून उपयोग नाही, तर प्रश्न पण सुटायला हवेत. शिवाजी आढळराव गेले पंधरा वर्ष सलग खासदार होते, तर विद्यमान खासदार अमोल कोल्हे पाच वर्ष खासदार होते. पाच वर्षामध्ये त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते हिरिरीनं लोकसभेमध्ये मांडत असतात. आता पुन्हा कोल्हे आणि आढळराव निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. दोघांचंही चिन्ह बदललेलं आहे. आढळरावांना मागच्या वेळेला चिन्ह होतं धनुष्यबाण, यावेळेला चिन्ह आहे घड्याळ. त्याचबरोबर अमोल कोल्हेंना या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हे चिन्ह नाही, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं त्यांना तुतारी म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह आहे. आता मतदारांना काय वाटतंय, कोणाचा काय कल आहे, आपण जाणून घेऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका पुण्यात आहे, आपण म्हाळुंगे गावामध्ये आहोत.
हो.
कोणाचं काम चांगलं, आढळराव की कोल्हे?
तसं जर पाहिलं तर मी सुद्धा राजकारणात होतो. मी दादाभाऊ कोंडाजी चासकर, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि एकोणीसशे सहासष्ट सालचा सरपंच. माझं एक्क्याण्णव वय असल्यामुळं अगदी लहानपणापासून मी राजकारणामध्ये थोडंसं तारतम्य ओळखतो. अलीकडच्या युगामध्ये पूर्वीच्या आणि आताच्या युगामध्ये फार मोठा फरक आहे. पूर्वी लोक एकमेकाच्या साह्याने किंवा हा कोणीतरी आपला आहे अशा दृष्टीने एकमेकाला मदत करीत. हल्लीच्या युगामध्ये पक्ष फोडाफोडी झाली. पक्ष फोडले कोणी काय कोणी ती गोष्ट आलायदा, पण
राजकारणामध्ये एवढं होणारच आहे, राजकारणात तेवढं होणारच.
हं? हो. आणि हे पक्ष फुटत असताना त्यामध्ये आढळराव हे हे पूर्वी बाळ ठाकरेचे अनुयायी म्हणून चांगल्या प्रकारे काम करत होते आणि त्यांची कामगिरीसुद्धा चांगली होती. कालांतरानं त्यांना दुसऱ्या वेळेला पराभव भोगावा लागला आणि पराभव भोगत असताना अमोल कोल्हे हे त्यांच्यासमोर होते आणि आजही तीच परिस्थिती आहे. अमोल कोल्हे हा एक नट आहे म्हटलं तरी चालेल. संभाजी हा कलाकार आणि संभाजी महाराजांची भूमिका करतो, टी व्हीवर आपण पाहतो आणि अशा दृष्टीनं त्याच्याकडे सुद्धा मतदानाचा कल चांगला होता आणि म्हणून गेल्या वेळेला ते निवडून आले.
कलाकार कलाकार
आज परिस्थिती अशी झाली, शरद पवारांची माझी चांगली ओळख, एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये दादरला ते काँग्रेसचे चिटणीस होते आणि चांगला कार्यकर्ता. त्याच काळामध्ये त्यांची कारकीर्द चांगली झाली. नंतर पुढं त्यांचं काँग्रेसमध्ये थोडंसं सटकलं आणि त्यांनी संघटना काँग्रेसमधून त्यांनी स्वतः काढली आणि सत्तर सालापासून ते वैयक्तिक घड्याळाच्या चिन्हावर ही त्यांची काँग्रेस चालली. आज परिस्थिती अशी, अजित पवार आणि शरद पवार सख्खे चुलते पुतणे, पण मतभेद झाल्यामुळं, फोडाफोडी झाल्यामुळं राजकारणामध्ये ज्याची तो बाजू सावरू लागला. आणि आज शरद पवारसारखा माणूस की आधी त्याला कोणीही नाकारू शकणार नाही, अशा माणसाला अजित पवारांनी थोडासा धक्का दिल्यासारखंच वाटलं. आता या दोघांचे दोन पक्ष झाले, पण आज परिस्थिती अशी, शरद पवार जुना माणूस असल्यामुळं ह्या गावामध्ये शरद पवारवर फार मोठी भावना आहे. त्यामध्ये कोल्हे म्हणून नाही, पण आज शरद पवार म्हणून कोल्ह्यांना मतदान ही निश्चित होईल असं माझा कल आहे.
शरद पवार.
त्यातून त्यांचं नशीब एकमेकाचं.
आता शिवाजी आढळराव तुमच्या शेजारच्या गावचे, पंधरा वर्ष खासदार होते,
हो हो.
मग त्यांच्याबद्दलची सहानुभूती नाही?
शिवाजीरावची सहानुभूती ती सुद्धा मला चांगली आहे. शिवाजीराव हा दत्तू पाटलाचा मुलगा, गरिबीतून दिवस वर काढलेली. शिवाजीरावांनी काही काळाला पोलिसांची आपलं याची नोकरी सुद्धा केली, शिपाईची नोकरी केली.
शिपायाची.
शिपाईची नोकरी करत असताना भीमाशंकर साखर साखर कारखाना ह्याच्यामध्ये सुद्धा दिलीप वळसे पाटलांबरोबर चांगल्या प्रतीचं काम केलं आणि कारखाना ऊर्जित परिस्थितीमध्ये चांगला आला.
बाबा, मी तुम्हाला एक मिनिट थांबवतो. तर त्यांनी जे केलंय ते सगळ्यांच्या समोर आहे.
हो.
आता आढळराव आणि कोल्हेंचा सामना होतोय. दिलीप वळसे पाटील, दिलीप मोहिते, जुन्नरचे आमदार अतुल बेनके ही सगळी मंडळी आढळरावांच्या सोबत आहेत. काय चित्र पाहायला मिळेल, आढळराव की कोल्हे?
आज जरी सगळे हे जमून आले असेल, आता त्यांचा कार्यक्रम झाला मंचरला आणि त्या दृष्टीनं सगळे तिथं आलेले होते, हे सगळं आहे. पण आज मतदार सुद्धा फार मोठा शहाणा झालेला आहे. कोणाचं म्हणणं ऐकून घ्यायचं, कोणाचं घ्यायचं आणि कोणाला मत द्यायचं, ह्या सगळ्या मतदारावर अवलंबून आहे.
काळाच्या ओघामध्ये लोकशाही जी ही लोकशाही कधीतरी डोकं वर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनसाठी आढळरावनी एक वेळेला ही जागा थोडीशी सोडायला नव्हती पाहिजे असं लोकांचं मत.
म्हणजे काय नेमकं काय?
नेमकं म्हणजे असं की त्यांनी जे तटस्थ जर राहिले असते तर चाललं असतं, पण कुठेतरी त्यांच्या ऐकीव बातमाने संजय राऊतांनी कुठेतरी वल्गना केली आणि त्याचा राग मनामध्ये धरून शिवाजीरावांनी त्यांना रामराम केला. आता रामराम जरी केला असेल तरी पण सरते शेवटी इकडं यांच्याकडे यायचं म्हणल्यावर यांना घड्याळाचं स्वीकारावंच लागणार.
आता प्रश्न असा आहे, आढळराव आंबेगाव तालुक्याचे, विद्यमान खासदार अमोल कोल्हे जुन्नर तालुक्याचे, शिवाजीराव आढळराव आंबेगाव तालुक्याचे, म्हणून तुम्हाला काय वाटतं त्यांची पंधरा वर्षाची कारकीर्द कशी होती? विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांची पाच वर्षाची कारकीर्द कशी होती? दिलीप वळसे पाटील सोबत असल्यामुळं त्याचा आढळरावांना काही फायदा होईल का?
तसं जर पाहिलं तर आढळरावांनी आमच्या गावामध्ये, आमच्या विभागामध्ये खूप अशी कामं केली, अगदी न सांगता केली. लोकांची सहानुभूती त्यांनी पत्करली आणि अशा दृष्टीने काम का चांगलं करणारा हा माणूस. पण सरते शेवटी काही गोष्टी नशिबाचा खेळ असतो, म्हणून साठी त्यांच्यावरती आपत्ती आली. संजय राऊतांनी कुठेतरी शब्द वापरला.
ते झालं ते झालं, सध्या परिस्थिती काय, आढळराव की कोल्हेंची हवा?
आता सध्या काही लोक आढळराव आहे, काही लोक कोल्ह्याची बाजू धरतात. ती कशामुळं? शरद पवारामुळं.
खासदार कोण व्हायला पाहिजे?
हा खासदार आता माझ्या मते खासदार आढळराव व्हावेत असं मलाही वाटतं, पण थोडंसं त्यांचं नशीब अवजोन हे आज तशीच हवा आहे, तशी तुतारीची बी हवा आहे.
हे दोघांची पण हवा, म्हणजे घड्याळाची पण हवा आणि तुतारीची पण हवा. आता तुम्ही काय सांगाल? आता बाबा काय म्हणाले ते आपण पाहिलेलं आहे. शिवाजीराव आढळराव, डॉक्टर अमोल कोल्हे यांचा दुरंगी सामना होईल. इतर काही उमेदवार असतील, दोघांची पण चिन्ह बदललेले आहेत. आढळरावांना यावेळेस धनुष्यबाण नाही, घड्याळ आहे. कोल्हेंना यावेळेस घड्याळ नाही, तुतारी आहे.
तरी आहे. दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत, कोणीही कमी नाही. शेवटी त्यांचं जे नशीब असेल ते होईल. पण परंतु आमच्या इकडं भागामध्ये कोल्हे साहेब जरी आले नसले तरी संसदेमध्ये त्यांनी किताब मिळवलेला आहे. संसद रत्न म्हणून त्यांनी किताब मिळवलं. आपले शेतकऱ्यांचे प्रश्न तिथपर्यंत पोहोचले पाहिजेत. आपण जो खासदार निवडून देतो त्याने आपले प्रश्न प्रश्न संसदेत मांडले पाहिजे, अशा पद्धतीचा खासदार असावा. आणि यामध्ये कोल्हे आम्हाला योग्य वाटतात. दादा होते, दादांनी त्यावेळेला कामं केली, आमच्या गावामध्ये कामं केली कामं केली असं नाही बघ, परंतु थोडेसे या दोन पार्ट्या झाल्यामुळे ना दादांनी जागा नव्हती सोडायला पाहिजे. उद्धव ठाकरेंबरोबर राहिले असते ना आजही दादा एक नंबरमध्ये आले असते. पण आता हे दोघंही बाजूला झाल्यामुळं, दोन गट झाल्यामुळं शंका आहे थोडी.
आता आंबेगाव तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आणि आढळराव एकत्र आहे. आंबेगावच्या मतदारांचा कौल कसा असेल?
संमिश्र असेल दोघांचे, म्हणजे संमिश्र कौल असेल तो. पण शक्यतो लोकांचं हेच म्हणणे आहे का खासदार जरी आमच्या गावात आले नाहीत, कोल्हे साहेब आमच्या गावात कधी आले नाहीत पाच वर्षे, आम्ही नाही येऊ द्या, आम्ही कशासाठी निवडून दिले, आमचे प्रश्न संसदेत मांडावा ह्या हिशोबाने आम्ही कोल्हे साहेबांना मागच्या वेळेला मतदान केलं होतं, कोल्हे साहेब निवडून आले त्यावेळेला. मग अशा पद्धतीचा खासदार आम्हाला असावा, कोल्हे पाहिजेत.
आता पुन्हा कोल्हे पाहिजेत. आपल्यासोबत एक युवक आहेत, काय तुम्ही सांगाल या महाळुंगे गावामध्ये कोणाची हवा?
डॉक्टर अमोल डॉक्टर अमोल कोल्हेंचीच हवा या ठिकाणी, कारण तीन वेळा संसद रत्न भेटलाय. आणि पहिला मुद्दा म्हणजे आमच्याकडे ग्रामीण भाग आहे, या ठिकाणी दुधाचं जास्त उत्पन्न होतं, दुधाचं आणि कांद्याचं. तर अमोल कोल्हेंनी तो प्रश्न संसदेत त्या ठिकाणी उ- मोठा उचलून धरला होता, कांद्याच्या माळा त्या ठिकाणी घालून गेल्या होत्या. त्यामुळे आमच्या भागाकडे डॉक्टर अमोल रामसिंह कोल्हे हेच विजय होते ना आमच्या मते.
आता तुमच्या बाजूचं गाव लांडेवाडी, तिथले शिवाजीराव आढळराव आहेत. बाबा मागाशी म्हणाले की बा आमच्या गावात पण त्यांनी विकास कामं केलेली आहेत, म्हणजे आढळरावांचे काय आपण पाठीराखे नाही, कोल्हेंचे विरोधक पण नाही.
तुम्ही तसं म्हणू शकता खासदार साहेब, पण आमचे आणि दिलीपराव वळसे पाटलांचे तीन पिढ्यांचे संबंध आहे. दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील
मग आता वळसे पाटील आढळरावांच्या सोबत आहे.
आहेत ना, पण पवार साहेब नाहीत ना, पवार साहेबांसोबत नाही ना.
अच्छा, पवार साहेबांना वळसे पाटलांनी सोडल्यामुळं तुम्ही शरद पवारांच्या सोबत, शरद पवारांच्या सोबत कोल्हे म्हणून तुम्ही कोल्हेंच्या सोबत.
आम्ही हा शरद पवार कोल्ह्यांसोबत, बरोबर, आम्ही पवार साहेबांसोबतच आहे. पवार साहेबांनी ताकद दिली वळसे पाटलांना, असं या ठिकाणी सगळ्या तालुक्यात चर्चा आहे. अजून माझं वय पण नाही तेवढं, असं ऐकतोय आम्ही. पवार साहेबांनी त्या ठिकाणी ताकद दिली होती म्हणून साहेबांना मंत्रिपद भेटलं, म्हणून विकास झाला.
आता महाळुंगे गावचे किती लोकसंख्या आणि मतदार किती आहेत?
का तर साधारण आठ ते नऊ हजार लोकसंख्या आहे आणि मतदार सात ते सहा ते सात हजार.
मतदारांचा कल कसा असेल?
मतदारांचा कल साहजिकच डॉक्टर अमोल रामसिंह कोल्हे.
डॉक्टर अमोल कोल्हे. आपण पाहतोय महाळुंगे गावामध्ये एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहेत, हे बोलतीलच तसंच होईल अशातलाही भाग नाही, परंतु एक प्रथम दर्शनी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेमध्ये जे मुद्दे मांडलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी फाटाफूट झालेली आहे, या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील शरद पवारांना सोडून गेलेले आहेत, त्याचा परिणाम काय अंश जाणवतोय. त्याचबरोबर शिवाजीराव आढळराव यांनी मूळ शिवसेना सोडायला नको होती, आमच्या गावामध्ये खूप कामं केलीत, परंतु त्यांनी मूळ शिवसेना सोडली आणि शरद पवार सर्वसामान्य लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी भांडतायत आणि अमोल कोल्हे जरी आमच्या गावात आले नसले तरी शेतकऱ्यांचे प्रश्न तो युवक मांडतोय म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आता बघूया मतदार भविष्य काळामध्ये काय करतात. मग तुम्ही काय सांगाल, या गावाचा कल कुठे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. आपल्यासोबत या गावचे एक प्रख्यात व्यक्तिमत्व आहे, माजी पोलीस पाटील आहेत, ते त्यांचं मत परखडपणे मांडू शकतात. काय सांगाल तुमची या गावामध्ये कोणाची हवा?
अमोल कोल्हेंचीच हवा राहील, कारण जरी तुम्ही जरी म्हटले शेजारच्या गावचेच शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, तसं अमोल कोल्हे वास्तव म्हणलं तालुक्या आम्हाला जवळचे किलोमीटरने सुद्धा आढळरावच तेवढंच अंतर आहे, तेवढंच अमोल कोल्हेंचं सुद्धा आहे.
मी म्हणलो म्हणजे मी वास्तव मांडलं, मी काय आढळरावांची वकिली करत नाही.
इकडे अकरा किलोमीटर आहे आणि इकडे पण अकरा किलोमीटर आम्ही मध्य आहे, तरी सुद्धा आमचा कल हा अमोल कोल्हेंच्याच बाजूने राहणार, कारण त्या माणसाने वैयक्तिक जीवनामध्ये जो स्वाभिमान ठेवलाय तोच अभिनेता म्हणून तोच स्वाभिमानी त्याच पद्धतीने त्यांच्या भूमिका मांडल्यात, त्याच पद्धतीने राजकीय जीवनात सुद्धा त्यांनी स्वाभिमान ठेवून शरद पवारांसोबत राहिल्यामुळं आज आमच्यासारख्या वीस वीस वर्ष आम्ही आढळरावांचं काम करणारे शिवसैनिक हे आम्ही आढळराव सोबत न जाता उद्धव साहेब ठाकरेंच्याच बरोबर राहून आम्ही आज पवार साहेब आणि उद्धव ठाकरे ते उमेदवार दिलेत ते कोल्हे साहेब त्यांचंच आम्ही शंभर टक्के आम्ही काम करणार.
त्याच्यामुळे सीमेवर आहे तुम्ही, सीमेवर आहे का मग? मध्य भागावर आहे.
आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी संसदेत जास्त वेळ दिलाय. जरी आता पुढाऱ्यांचं मत असं आहे की ते मतदारसंघात फिरले नाहीत, आम्हाला कुठं दिसले नाहीत, ठीक आहे, खासदारांनी दिसलंच पाहिजे नाही दिसलं पाहिजे, बैलगाड्याची घाटात आले म्हणजे आमच्या वाढदिवसाला आले, मुलाच्या लग्नासाठी आले खासदार म्हणून खासदारांनी संपर्कात हा भाग नाही
हा आढळरावांना टोला.
शंभर टक्के, कारण ते माजी होते, त्यांच्याकडे वेळ होता, ही आजी होती, त्यांनी संसदेत जो
पंधरा वर्ष शिवाजीराव आढळराव खासदार असताना कधी लोकांमध्ये मिसळले नाही.
आतापेक्षा प्रमाण कमी होतं, फिरले मिसळले पण प्रमाण कमी होते, त्यांना पण तितका वेळ तिकडे द्यावा लागला. पण जे एका टर्ममध्ये तीन वेळा संसद रत्न सहाशे एकवीस प्रश्न मांडणारा माणूस हा आज युवकांच्या मनामध्ये आणि स्वतः स्वतः अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे आणि भवितव्य मोठं आहे. आज वय वर्ष जर त्यांचं चाळीस बेचाळीस असेल तर अजून त्यांना वीस वर्ष संधी भरपूर काही करू शकतात ते. आता आढळराव पाटील जर सत्तर मध्ये जर गेलेत तर काय समजायचं, किती वेळ देणार मग परत तुम्ही निवडून आले? त्याच्यामुळे
म्हणजे आढळरावांनी थांबायला पाहिजे होतं,
शंभर टक्के उद्धव ठाकरे बरोबर थांबायला पाहिजे होतं. राजकीय जीवनात थांबायचं नाही थांबायचं तो त्यांचा प्रश्न, परंतु एका जागेवर तुम्हाला चार वेळा तिकीट दिले, बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला हयात असताना दोन वेळा दिले, त्यांच्यासाठी खेळ चाकणमध्ये दोन दोन सभा मोठमोठ्या घेतल्या, उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासाठी कष्ट घेतले. आणि तुम्हाला तुम्ही सांगताय आता कालच्या प्रवेशाच्या भाषणात सांगितलं, मी एक साधा मुलगा होतो, मुंबईला गेलो, इकडे गेलो, उद्योगपती झालो, मग कारखान्याचं चेअरमन झालो आणि खासदार, मग खासदार करताना तुम्हाला पवार साहेबांनी राष्ट्रवादींनी त्यावेळेला डावललं होतं, मग तुम्हाला मोठं करताना शिवसेनेनेच मोठं केलं होतं, मग त्यासाठी तुम्ही शिवसेनेबरोबर
पण शिवसेनेने त्यांना काढून टाकलं ना, उद्धव ठाकरेंनी काढून टाकलं,
उद्धव ठाकरेंना का उद्धव ठाकरेंनी त्यांना कधी काढून टाकलं त्याची काही कारण नाही, ती समाजापुढे आहेत, वैयक्तिक मी बोलण्यापेक्षा
पुन्हा परत का घेतलं मग?
ते शिंदे गटात गेले.
नाही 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 नाही. एक लक्षात घ्या, आढळरावांना उद्धव ठाकरेंनी पक्षातनं काढलं आणि काही तासानंतर तो निर्णय पुन्हा मागे घेतला.
ती त्यांनी सांगितलं ना, चुकीची माहिती आली, चुकीचं आली, त्याची
मग खातर जमा न करता काढून टाकलं.
स्वतः उद्धव साहेब
आढळरावांना कुठेतरी हट झाला असेल ना?
झाला असेल, पण ते नजर चुकीचं त्यांनी कारण दिलेलं पण होतं त्यांच्या ठिकाणी.
हा काय पोरखेळ आहे काय एखाद्या व्यक्तीला पक्षातनं काढून टाकायचं?
शंभर टक्के शंभर टक्के त्यांनी पण त्या पद्धतीने स्टेटमेंट उद्धव साहेबांबरोबर पक्षाच्या बद्दल त्यांनी वापरली होती. पुणे लोकसभेत येतो त्यावेळेला त्यांनी त्यांचं मत तिथं जाऊन मांडायला पाहिजे होतं, ओपन मीडिया समोर द्यायला नव्हतं पाहिजे. त्यावेळेला उद्धव साहेबांचं सुद्धा मन हटणं नसेल झालं का?
आता मला एक सांगा, आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, वळसे पाटलांची एक मोठी ताकद आंबेगाव तालुक्यामध्ये आहे असं बोललं जातं. मग वळसे पाटलांची ताकद, आढळरावांची ताकद, आंबेगाव तालुक्याचं मताधिक्य जास्त कोणाला असेल, आढळराव की कोल्हे?
स्वाभिमानी मतदार हा कोल्हेंनाच देणार, कारण साधारण दोन हजार चौदाच्या विधानसभेला ह्याच आढळराव पाटलांचं स्टेटमेंट होतं की मी ह्या मतदारसंघातल्या पाचीच्या पाच औरंगजेबांना पाडून दाखवतो. मग आता तुम्ही कुठे गेले? मतदान कुठं होईल? समाज शून्य तुमच्यासारख्या माध्यमातून मीडियाच्या सारख्या
पण राजकारणामध्ये राजकारणामध्ये आजचा मित्र उद्याचा शत्रू, उद्याचा मित्र परवाचा शत्रू होऊ शकतो, हे सुरू असं. पवार साहेबांनी सुद्धा काही पक्ष बदलले नाहीत असंही काही नाही ना.
बदलले, पण ते वेळेकाळेनुसार. आज राजकारणाची फार भेळ जाऊन भेळ होऊन मिसळ झाली साहेब. मतदारांनी काय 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 करायचं, काय कुठल्या भूमिकेत मतदारांनी जायचं? कारण आज मतदारांपुढे फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. बाबा म्हटले मी पवार साहेबांबरोबर होतो, वयाचे एक्क्याण्णव वर्षातले बाबा होते, त्यांची स्टेटमेंट तुम्ही ऐकली, आमच्यासारख्या युवकांची पण तुम्ही ऐकताय की आता स्वाभिमान हीच गोष्ट महत्वाची आहे. आम्हाला माहिती आहे केंद्रात मोदी येणार आहेत, आढळराव निवडून आल्यावर मोदी बरोबर जाणार आहेत, कोल्हे साहेब निवडून आल्यावर शरद पवार उद्धव साहेबांबरोबर असणार आहेत. त्याच्यामुळं देशामध्ये काय चित्र असणार आहे काय नसणार आहे, पण भविष्यात आता बदल हवाय महागाईच्या दृष्टिकोनातून. बऱ्याचशा गोष्टी रखडलेल्या सुद्धा कोल्हे साहेबांना पहिल्या पंचवार्षिकमध्ये अनुभव नसतानाही तितका अभ्यास करून त्यांनी पूर्ण केलाय. साधारण बायपासची प्रॉब्लेम होती, टेक्निकल प्रॉब्लेम होती, ते कोल्हे साहेबांनीच केली. बैलगाड्याचा जरी विषय म्हटला तरी आज त्या कमिटी समिती पुढं त्यांनी तो विषय हा सगळं काही कारण सबळ कारण दाखवली, त्यावेळेला तो चालू झालेला आहे. आणि ज्या माणसावर आरोप केला जातो की ते मतदारसंघात नाही, अहो साहेब तीनशे पासष्ट दिवसापैकी शंभर एकशे दहा दिवस तर अधिवेशनात जात आहेत आणि त्यांचं कॅरियर हे अभिनयाचं आहे, त्याच्यामुळे ती उपजीविकेसाठी त्यांना थोडा वेळ द्यायला लागतोय.
ते मागच्या वेळेस म्हणाले होते मी निवडून आलो तर मी हे सगळं थांबवील मालिका वगैरे आणि जनतेसाठी वेळ देईल असं म्हणाले पण होते.
त्याच्यातून आपल्याला आता म्हटले असतील, मी काही ऐकलं नाही, कुठं पाहिलं नाही, वाचण्यात नाही आलं, परंतु म्हटले असेल तर शेवटी जनतेसाठी म्हटले असेल, जनतेच्या कल्याणासाठी तर चांगलं.
ठीक आहे, आपण आता मागचं सोडून देऊ. समजा आता निवडून आले तर त्यांनी जनतेसाठी वेळ द्यायला हवा.
शंभर टक्के, आणि ते देणार एवढी खात्री आहे. कारण आजची जी परिस्थिती पाहिली तर ते आज पक्षासाठी किती वेळ देत आहेत. लंके साहेबांसाठी जाऊन तिथं पक्ष वाढीसाठी काम केले, आज ते मोहिते पाटलांपर्यंत जाऊन आले. म्हणजे काही नाही म्हटलं तरी आज महाराष्ट्राची जबाबदारी घेणारा माणूस आहे पवार साहेबांच्या वयानुसार. आणि जबाबदार
म्हणजे जर उद्या महाआघाडीची सत्ता आली तर हे मुख्यमंत्री होऊ शकतात.
नशीब तो नशिबाचा खेळ आहे, परंतु तितका जबाबदार माणूस आहे, अभ्यासू आहे, हुशार आहे आणि डॉक्टर आहेत, त्याच्यामुळं ते कुठल्या बाबतीत कमी नाही. पण ते फक्त धनदांडग्यांपुढे कमी आहेत, म्हणून शेतकऱ्याचा मुलगा हेच आम्ही समजतोय. डॉक्टर अमोल कोल्हे शंभर टक्के विजयी होणार आणि त्यांना पवार साहेब आज जेवढी जबाबदारी दिली याच्या पुढं भविष्यात प्रशासनातली मोठी जबाबदारी असेल, पक्षातली जरी मिळाली तरी प्रशासनातली नक्की असणार त्यांना.
आता वळसे पाटील शरद पवारांना सोडून गेले, त्याचे वेगवेगळे कारण काय असतील ते असतील, परंतु विकास करायचा असेल तर निधी लागतो आणि निधी मिळवायचा असेल तर सत्तेसोबत जावं लागतं.
खरं आहे, आता विकास प्रत्येक जण म्हणतो भरपूर केलाय, मग मग स्टेटमेंट आता काय म्हणतात आमच्याकडे विकास नाही झाला. आमच्या आंबेगाव तालुक्याची एक पद्धती, विधानसभेला वळसे पाटील आणि आता कोल्हे, हेच गणित राहणार. कारण आमच्या पक्षाचा धनुष्यबाण इथं चिन्ह नाही, मशाल सुद्धा आमची चिन्ह इथं नाही, त्याच्यामुळं आमचं कल हा कोल्हे साहेबांकडे असणार, त्याच्यामुळं विकास हा शंभर टक्के होणार, त्याच्यात आम्हाला काही दुमत नाही.
आता कोल्हे साहेबांना यावेळेला घड्याळ चिन्ह नाही, त्याचा काही फटका बसेल?
नाही बसायचं एवढं, कारण आता युवक वर्ग जास्त आहे, मीडिया फास्ट आहे, चिन्ह ज्या दिवशी डिक्लेअर केलं त्या दिवशी पण लगेच टीव्हीवर कळतं, मोबाईलवर कळतं, व्हॉट्सअपला, फेसबुकला, सगळ्या माध्यमातून, इंस्टाग्रामला, सगळ्या माध्यमातून चिन्ह कळते. त्याच्यामुळं इतकं काय आता चिन्हाच्या बाबतीत आणि उमेदवारांमध्ये काय असा संभ्रम राहणार नाही, लोक माणूसच पाहणार, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही येणार.
शिवाजीराव आढळराव आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा या निवडणुकीत पुन्हा सामना होण्याची शक्यता आहे. काय तुमच्याकडे कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
सध्या मी काम करतोय ते अमोल कोल्हेंचं काम करतोय, त्यामुळं हवं तर मी माझे स्थानात, पण तसं पाहायला गेलं तर आढळराव मागच्या वेळेसच जनतेने नाकारलेले आहेत, तेव्हा आता पुन्हा त्यांना संधी देण्यात काहीच अर्थ नाही. कारण का पाच वर्ष आपलं तीन वर्ष ते खा खास आपलं तीन टर्म ते खासदार होतेच, चौथ्या टर्मला त्यांनी जनतेने नाकारले पुन्हा त्या आणि त्यांचा आतापर्यंतचा अनुभव आहे की आढळराव ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कधी बोलताना दिसलेत ना कुठल्या गोष्टीवर बोलताना दिसलेत. आणि त्या दिवशी त्यांची सभा हे त्यांचं म्हणजे ज्या राष्ट्रवादी विरुद्ध त्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या की राष्ट्रवादी आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करते, राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीत त्यांनी भरपूर काय काय स्टेटमेंट आगपाखड केली होती.
आग आगपाखड केली होती.
पण आता तसं राहिलेलं नाही. आता ते राष्ट्रवादीचं घड्याळ त्यांनी हातात बांधलेले आणि ते मी पारंपरिक राष्ट्रवादीचा वोटर आहे पहिल्यापासूनच आणि आमची निष्ठा तसं पाहायला गेलं तर पवार साहेबांप्रती, त्यामुळे आम्ही पवार साहेब जे सांगतील तेच तेच तोरण आणि तेच धोरण.
आता मला एक सांगा, खासदार अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये पाच वर्ष फिरकले नाही अशी टीका होते. तुम्ही सगळी मंडळी म्हणतात बाबा दशक्रिया अंत्यविधीला गेलं नाही पाहिजे, ठीक आहे, कदाचित ते खरं असेल खोटं असेल. आता जर ते पुन्हा निवडून आले तर त्यांनी जनतेसाठी वेळ द्यायला हवा किंवा काय, कसं सांगाल?
नाही, तसं मला वाटत नाही, कारण का खासदार आहे ना हा दिल्लीत कामगिरी करणारा असावा, गल्लीत कामगिरी करणारा नसावा. त्यासाठी तुमच्याकडे जिल्हा परिषद सदस्य आहेत, आमदार आहेत, हे लोक त्यासाठी वेळ देऊ शकतात. तर जर दिल्लीत म्हणजे एक म्हणतो ना, जर सत्ता हातात पाहिजे तर दिल्ली हातात पाहिजे, दिल्ली हातात असणं महत्वाचं आहे. आता जरी ते विरोधी पक्ष नेता, पण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अमोल कोल्हे तिथं दिल्लीत असणं फार महत्वाचं आहे आत्ताच्या घडीला, कारण का शेतकऱ्यांची बाजू घेणारे दोनच नेते तिथं, सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे. त्यामुळे अमोल कोल्हेंना कुठल्याही परिस्थितीत तिथं पाठवणं गरजेचं आहे. आणि
आता आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटलांचं प्राबल्य बऱ्यापैकी आहे. शरद पवारांना ते सोडून गेले म्हणून तुम्ही शरद पवारांच्या सोबत, आंबेगाव तालुक्याचं चित्र कसं पाहायला मिळेल? कोणाला जास्त मतदारांचा कल कोणाच्या बाजूने राहील, आढळराव का कोल्हे?
नाही, आंबेगाव तालुक्याचा कल हा मागच्या वेळेस सत्तावीस हजाराचं लीड होतं कोल्हेंना. कदाचित यावेळेस आंबेगाव तालुक्याचं ज्या पद्धतीने शेतकरी विटलेला आहे युतीच्या सरकारला, त्या दृष्टीने असं वाटतं की आता अमोल कोल्हेंच्या बाजूनेच हे राहील, मतप्रवाह राहील लोकांचा. आणि आढळरावांचं बोलायचं, आढळरावांचं एकच लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी ना शेतकऱ्यांचे प्रश्न नाही मांडले आणि काहीच नाही, आणि दशक्रियेला गेले किंवा कोणाच्या लग्नाला गेले यांनी नेता चांगला हे सिद्ध होत नाही. नेता तुमची समस्या शेतकऱ्यांची समस्या संसदेत किती प्रभावीपणे मांडतो याला जास्त महत्व आहे. आणि नाही म्हटलं तरी अमोल कोल्हेंचं काम हे एकदम समाधानकारक असंच वाटते, त्यामुळे अमोल कोल्हेंना पुन्हा दुसरी संधी द्यायला काय हरकत नाही असं मला वाटतं.
आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव यांचा जरी सामना होणार असला, विद्यमान खासदार अमोल कोल्हे मतदारसंघात फारसे फिरले नाही अशी टीका होत असली तरी तोच माणूस शेतकऱ्यांसाठी योग्य आहे असंही म्हणणं आहे. त्याचबरोबर <coughs> त्याचबरोबर शरद पवारांच्या सोबत राहिल्यामुळे शरद पवारांची पुण्याई त्यांना कामाला येईल. उच्च शिक्षित आहे, सर्व भाषांवर प्रभुत्व आहे. डॉक्टर अमोल कोल्हे भविष्यकाळामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळू शकतात असंही लोकांचं म्हणणं आहे. जरी बाजूच्या गावचे शिवाजीराव आढळराव असले तरी आढळरावांनी पक्ष बदलायला नको होता, उद्धव ठाकरेंची साथ सोडायला नको होती, शिवसेनेमध्ये सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, ही धरसोड त्यांच्या अंगलट येऊ शकते असं मतदारांचं म्हणणं आहे. पाहूया मतदानाच्या दिवशी नेमकं काय होतंय, विजय कोण होतोय, कोणाचा टांगा पलटी होतोय आणि कोणाचं घोडं फरार होतंय. मतदारांनो, तुम्हाला एकच विनंती आहे, कोणाच्याही आमिषाला, दादागिरीला, प्रलोभनाला बळी पडू नका. तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय, तरुण असतील, आबालवृद्ध असतील, महिला भगिनी असतील, तुम्हाला आपले प्रश्न मांडणारा, आपले प्रश्न सोडवणारा जो योग्य उमेदवार वाटतोय त्याच्याच पाठीशी उभे राहा आणि त्याला साथ द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, महाळुंगे पडवळ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.